राजस्थानातील टोंक जिल्ह्यातील बसलपूर धरण परिसरातील एक धक्कादायक व्हिडिओ समोर आलेला आहे. मुसळधार पावसामुळे नदीला पूर आला आणि पुलावरून वेगाने पाणी वाहू लागले. अशा परिस्थितीत एक व्यक्ती स्वतःला हिरो समजून बाईकसह या धोकादायक प्रवाहात उतरताना दिसतो. मात्र पुढे जे घडतं ते पाहून कोणाच्याही अंगावर काटा येईल. व्हिडिओमध्ये दिसते की एक व्यक्ती जो आहे पुलावर उभा आहे. पाण्याच्या प्रवाहाला अतिशय वेग पण आहे, पण तो स्वतःचं धाडस दाखवीत बाईक चालवीत तो पूल ओलांडायचं ठरवतो. पण बाईक पाण्यात पोहोचताच काही क्षणातच त्याचा तोल जाऊन तो बाईकसुद्धा घसरते आणि थेट पाण्यातून वाहून जाते. त्या व्यक्तीला बघणारे ओरडतात, अरे पकड, अरे मनाई केलं होतं ना, पण तोपर्यंत फार उशीर झालेला असतो. सुदैवाने त्या व्यक्तीने शेवटच्या क्षणी बाईक सोडून दिली आणि स्वतःचा जीव वाचवला. व्हिडिओमध्ये दिसतं की बाईक जोरात जोरदार प्रवाहात ओढली जाते आणि काही सेकंदात पूर्ण नजरेआड होते. या घटनेचा व्हिडिओ राजा मीट वनी या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे आणि अवघ्या तीन सेकंद तीन दिवसात दोन लाखाहून अधिक व्ह्यूज मिळालेले आहेत. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होतो. व्हिडिओ पाहणाऱ्यांनी कमेंटमध्ये लिहिलंय, हिरो बनायला गेला आणि झिरो बनून आला. अनेकांनी त्याच्या मूर्खपणावर टीका केली आहे. काहींनी याला जागरूकतेचा अभाव आणि अति आत्मविश्वासाचा परिणाम असे म्हटलेलं आहे. स्थानिक लोकांना पुराच्या पाण्यात अडकून राहणं त्रासदायक वाटतं आणि मग ते पुढे जाण्यासाठी धाडसी निर्णय घेतात. मात्र असे पाण्यात बुडालेले पूल अत्यंत धोकादायक असतात. वाहने, विशेषतः बाईक अशा वेगवान पाण्यात सहजपणे वाहून जातात, जसं की या व्हिडिओमध्ये तुम्हाला आता दिसलं.